नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका मोठं व्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चला आज तुम्हाला या पावसाळी रस्त्यांची सैर करून आणतो. हा आहे वांदरनळी घाट. आता आपण वांदरनळी घाटातून गोडेवाडीतून खाली चाललो आहे, जे की वांदरनळी घाट म्हणून प्रसिद्ध असं घाट आहे. मित्रांनो बघू शकता कशी झाडी, सगळीकडून वातावरण म्हणजे पावसाळी वातावरण आहे मित्रांनो. जसं की ते फोपसंडी वगैरे तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, तो फोपसंडीचा व्हिडिओ आहे ना, त्या पद्धतीनं पाऊस असतो. परंतु मित्रांनो फोपसंडीला खूपच पाऊस असतो आणि या ठिकाणी कमी पाऊस असतोय जरा. मित्रांनो या ठिकाणी आम्ही आमच्या शेळ्या वगैरे गुरं वगैरे चारण्यासाठी या ठिकाणी यायचो. गावची मजा आहे ना मित्रांनो, काहीतरी वेगळीच असते. मित्रांनो ही आहे वांदरनळी, सुप्रसिद्ध अशी वांदरनळी. मित्रांनो जेव्हा आम्ही छोटे छोटे होतो ना, त्यावेळेस मित्रांनो या ठिकाणचे जे आंबे असतात, या सगळे आंबे हे इथून ज्या स्टार्टिंगपासून तर शेवटपर्यंत नुसते आंब्यांची झाडं, एकदम भरपूर असे आंबे असायचे. मित्रांनो दोन्ही साईडनी, या साईडनी पण कडा आहे आणि ह्या साईडनी पण कडा आहे. मित्रांनो यामधून पाणी वाहत जातं. तर मित्रांनो हे आहे झकास वांदरनळीचं दृश्य तुमच्या समोर आहे ना मित्रांनो. खतरनाक असं ॲडव्हेंचर. मित्रांनो हा रस्ता आहे ना, अर्धा चांगला आहे आणि अर्धा खराब आहे. ज्यावेळेस आपण खाली लागतो ना, तिथून पुढं एकदम खराब रस्ता आहे. म्हणजे खराब पण असं की खडीवरती निघाली, बाकी काय नाही. आणि मित्रांनो इकडं खाली हा कोतुळचा एरिया आहे. या ठिकाणी खाली कोतुळचा एरिया लागतो. आपला एक व्हिडिओ बनवायचा आहे, कारण मित्रांनो व्हिडिओ बनवण्याची जी चूल आहे ना, जी अंगात मस्ती आहे ना, ती जात नाही. लय खूप ट्राय केलं मित्रांनो की व्हिडिओ बनवायचे नाही, परंतु मित्रांनो मला काही राहत नाही म्हणून तुमच्यासाठी हे व्हिडिओ बनवणारच. आणि मित्रांनो तुम्हाला जर या चॅनलवरचे व्हिडिओ जर आवडले ना, तर खरंच मित्रांनो या चॅनलला लाईक करा. तुमच्यासाठी आहे ना खूप सारे भारी भारी व्हिडिओ बनवणार आणि तुमच्यासाठी खूप भारी भारी व्हिडिओ या चॅनलवरती असणार. त्यामुळे मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि छानशी एक कमेंट्स लिहा की तुम्हाला व्हिडिओ आवडतात की नाही आवडत, याची एक कमेंट्स खाली व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स टाईप करून पाठवा. काय प्रॉब्लेम आहे मित्रांनो. समोरचं वातावरण तुम्हाला दिसत असेल, पावसाळी वातावरण, खतरनाक असं पावसाळी वातावरण आहे. तर मित्रांनो इथून खाली रस्ता थोडासा खराब आहे. तर मित्रांनो इथं पुढं आपल्याला वरती गेल्यावर कोतुळगाव लागतं. हा आहे मित्रांनो कोतुळगावमध्ये जाण्याचा रस्ता. मित्र होता. हे आहे कोतुळगाव.
तर मित्रांनो, आपण कोतुळपासून आता पुण्याच्या दिशेने चाललो आहे. ओके, चला मग जाऊयात या नेचरची मजा घेत आणि एक राईडचा आनंद घेत. तर मित्रांनो, हा आहे कोतुळला येण्याचा रस्ता. म्हणजेच मित्रांनो, ब्राह्मणवाड्यावरून हा कोतुळला रस्ता येतोय. तर आता आपण कोतुळवरून ब्राह्मणवाड्याला जाणार आहे. कसं आहे, स्मूथ रोड आहे ना मित्रांनो? छोटा आहे जरा रस्ता आहे ना, छोटा आहे, परंतु मित्रांनो मस्त रस्ता आहे. सावधान, पुढे अपघाती वळण आहे, हॉर्न वाजवा व्यवस्थित. मित्रांनो, जिकडं बघावं ना तिकडं नुसतं हिरवंगार असं सुंदर वातावरण दिसतंय. या की शहरामध्ये जे मित्र शहरामध्ये राहत असतील किंवा हा व्लॉग जर शहरामधले मित्र बघत असतील तर मित्रांनो नक्कीच तुम्ही अशा ठिकाणी या, नेचरच्या ठिकाणी या, नेचरच्या ठिकाणी फिरा, मन अगदी आनंदी आनंद होतं. Garden garden. मित्रांनो, हे आहे भोळेवाडी. इकडे खाली हा भोळेवाडीला रोड जातोय. अशा रस्त्यांना बरेचसे फाटे फुटतात, अगदी छोटाले छोटाले रस्ते. बघा मित्रांनो, दोन गाड्या बसतात का? समोर तुम्हाला दिसत असतील, त्या दोन गाड्या बसल्या का? नाही बसत. एका गाडीला रस्त्याच्या खाली उतरावंच लागतं. असे छोटाले छोटाले रस्ते. कसं आहे मित्रांनो? मित्रांनो, आता आपल्या कॅमेऱ्याची चार्जिंग संपली, त्यामुळे मित्रांनो कॅमेरा ठेवून दिला आहे आणि आता आपण पुढे गेल्यावर पुन्हा चार्जिंग होईल त्यावेळेस चालू करूयात आणि नंतर पुढचा व्हिडिओ शूट करूयात. ओके, त्यामुळे मित्रांनो थोडंसं आपण पुढं ब्राह्मणवाड्याच्या पुढे गेल्यावर पुन्हा चालू करूयात आणि पुन्हा तिथून पुढे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. सध्या मित्रांनो आपण इथे स्टॉप करू आणि मित्रांनो पुढे तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा. तर मित्रांनो या ठिकाणी ना जबरदस्त दिसते सीन, असे कडक येतात ना बघा. तर मित्रांनो बघा कसलं खतरनाक दिसते आहे ना, एकदम खतरनाक मित्रांनो. एक नंबर.
जबरदस्त सीन येतात मित्रांनो. चला तर मित्रांनो, आता आपला कॅमेरा चार्ज झाला असेल तर मित्रांनो सुंदर सुंदर सीन आहेत ना, हे गावालाच कॅप्चर होतात किंवा गावच्या ठिकाणी. तर मित्रांनो मी तुम्हाला आता पुढे एक तलाव आहे, ते तलाव दाखवतो. ओके, तर मित्रांनो मोटो व्लॉग करायला आहे ना खरं गावच्याच ठिकाणी बेस्ट वाटतंय, म्हणून मित्रांनो आपला कॅमेरा चार्ज झाला आहे आणि आपण मोटो व्लॉग सुरू केले. चला मग तुम्हाला समोरचा परिसर दाखवतो. ओके, कसं आहे मग मित्रांनो विलेजचं वातावरण? आयुष्यभर हा तलाव एकदम काठोकाठ भरला आहे. तिकडे मित्रांनो मासेमारी चालू आहे, पूर्ण काठोकाठ तलाव भरलाय. कसं आहे मित्रांनो, जबरदस्त सीन आहे ना, दिसत असेल मित्रांनो तुम्हाला. मित्रांनो हा बोटामा धरण, तिथं तर बोर्ड होता बोटामा धरण. अरे हा रस्ता आताच केला, परंतु मित्रांनो हा रस्ता पूर्णपणे जस्ट आता या उन्हाळ्यामध्ये हा रस्ता सुरू केला होता. पावसाच्या पाण्याने मित्रांनो या ठिकाणी ना पाऊसच खूप असतो, त्यामुळं रस्ता आहे ना पूर्ण असं हे होऊन जातं. ही बारीक बारीक जी खडी असते ती पुन्हा वरती येते. कसं वाटतंय मित्रांनो हा तलावाचा सीन आहे ना मित्रांनो, जबरदस्त. मित्रांनो मोटर राईड म्हटली की मित्रांनो अशा ठिकाणी तलाव, पाणी आणि निसर्ग या ठिकाणी मोटर राईड करायला खूप भारी वाटतं. पण असे रस्ते लागतात, खडबड रस्ते, जिकडे बघावं तिकडे नुसते खडबडीत खडबडीत रस्ते. मित्रांनो तुम्ही मागच्या क्लिप बघितल्याच असतील, कसं पावसाचं वातावरण होतं, कसं पाऊस होता तिकडं. परंतु मित्रांनो या ठिकाणी ना पाऊस अजिबात नाही. वातावरण आहे पावसाचं, परंतु तेवढा म्हणावा तेवढा पाऊस नाही. मध्ये येतो थोडा थोडा, परंतु जास्त पाऊस नाही. मित्रांनो तुम्ही अजून जर शेतीची कामं चालली आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही जर आहे ना फोपसंडी अशा गावी गेलात ना, फोपसंडी किंवा तिकडे मागे लवाळी पाचणे या ठिकाणी जर गेलात ना, इतकं पाऊस असतोय ना, खूप पाऊस असतोय. माझं तर म्हणणं आहे, तुम्हाला जर वेळ असेल तुमच्याकडं तर तुम्ही अशा ठिकाणी जाऊ शकता फिरायला. समजून घ्या, फिरायला. असे खडबडीत रस्ते म्हटले का मित्रांनो, गाडी चालवायला ना खूप कंटाळा येतो, बोर होतो माणूस. परंतु असे सॉफ्ट सॉफ्ट रस्ते असतील ना तर बरं वाटतं जरा, राईड करायला मजा येते. आणि रायडिंग म्हटली की मित्रांनो आपला जवळचा विषय तुम्हाला तर माहितीच आहे, मी सांगतो. परंतु मित्रांनो, गाडी चालवायला मला जिकडं फिरायला जाईल ना तिकडं असं वाटतं की माझी टू व्हीलर माझ्यासोबत पाहिजे, किंवा जर आपल्या प्रायव्हेट गाडीने जर फिरायला गेलो तर असं वाटतं की प्रायव्हेट गाडीसुद्धा नको आहे, आयला आपण टू व्हीलर आणायला पाहिजे होती. मित्रांनो, टू व्हीलरवरती मी खूप फिरतो, परंतु मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट अशी की सगळेच व्हिडिओ काढता येत नाही, त्यामुळे मित्रांनो जरा समजून घ्यायचं. ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेलच. हा रस्ता मित्रांनो बोट्याला जातोय. आता आपण बोट्याच्या रस्त्याला जाऊन मिळणार आहे, म्हणजेच मित्रांनो नाशिक पुण्याचा हायवे आहे ना, त्या हायवेला जाऊन भेटणार आहे. रस्ता कसा गुळगुळीत आहे, मस्त आहे. गावच्या ठिकाणी मित्रांनो असे रस्ते लागतात. असे जर रस्ते असतील ना, गाडी चालवायला ना अजिबात अडचण येत नाही. कसं आहे छोटा पंडित आला राव मित्रांनो, रस्ता खराब रस्ता. ओके, तर मित्रांनो हा आहे नाशिक पुणे हायवे महामार्ग. चला मग थोडीशी राईड करूयात या नाशिक पुणे हायवे महामार्गानं. मित्रांनो, समोरच आपल्याला थोडंसं पावसाचं वातावरण दिसतंय. चला बघूयात पुढं पाऊस आहे की नाही. करूयात आपण आपली सेफ राईड. मित्रांनो, कमेंट्स करून सांगा की व्हिडिओ क्लिप तुम्हाला कशी दिसते, कशी वाटते. असं वाटतंय रस्त्याचं काम चालू आहे. मित्रांनो, गाड्यांची गर्दी खूप असते या नाशिक पुणे महामार्गावरून.
पावसाचं तर वातावरण दिसतंय. पाऊस जर आला ना मित्रांनो, सगळा भिजून जाणार. रेनकोट आहे आपल्याकडं, पण रेनकोट घातल्यावर व्हिडिओ शूट करता येत नाही मित्रांनो. कसं आहे तर समोरचा परिसर पोट्याओ पोट्याओ, तुम्हाला वाटतोय की नाही खतरनाक? आयला आपला रायडर काहीतरी नाव आहे त्याचं, रायडर 8586 का काहीतरी रायडर आहे. व्हिडिओ बनवतोय मराठीत, एकदम खास व्हिडिओ असतात मित्रांनो त्याचे. मग आपण पण अशाच माणसांना इन्स्पायर होऊन व्हिडिओ बनवतोय. काहीतरी नाव आहे त्याचं, रायडर 8586 का काहीतरी असं नाव आहे. भारी व्हिडिओ बनवतोय, बोलणं मात्र तसं आहे त्याचं. मग त्याचाच डायलॉग मारला. त्याचा डायलॉग कसा आहे माहिती आहे का? पोशावो. भाई ना मात्र खतरनाक चालवले बांधून गाडीला. डायलॉग लय भारी मारतो. पोशावो, कसे आहात तुम्ही, बरे आहात ना, असायलाच पाहिजे. अरे रे यार, रस्त्याचं काम चालू आहे मध्ये मध्ये, त्याच्यामुळं अशी अडचण आहे. कसं आहे पोट्यानो, तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडले ना तर एक लाईक होऊन जाऊन द्या राव. अहो, तुमच्यासाठी ना खूप मेहनत घेणार, खूप लांब लांब फिरायला जाणार, तुम्हाला सगळं काही फिरून आणणार. मित्रांनो हवेचा आवाज येत असेल, कारण मित्रांनो आपल्याकडे सध्या, तुमच्या भावाकडे सध्या माईक नाही आहे. माईक आहे परंतु मित्रांनो ते हेल्मेटला लावलं की हेल्मेट खूप हालतो पोट्या हो, त्याच्यामुळं आपण काय ते केलं नाही. आपल्या कॅमेराचं आहे ना अल्ट्रा वाईड ओपन केलं आहे. अल्ट्रा वाईडमध्ये किती कॅप्चर होते हे काय मला अंदाज नाही किंवा माहीत नाही, त्यामुळं बघूयात. जर चांगला झाला असेल तर पोट्यानो आपण हा व्हिडिओ टाकूयात, ही व्हिडिओ क्लिप घेऊया. तसा तुम्हाला गावापासूनच आपण राईड करतोय हे दाखवतोय पोट्यानो. तर आपण आहे पोट्यानो आदिवासी व्लॉगर आणि आदिवासी मोटो व्लॉगर. पेरू खायचे का पोट्यानो? पोट्यानो कसा आहे परिसर समोर? पोट्यानो व्यवस्थित परिसर दिसतोय ना तुम्हाला? परिसर परिसर या.
पोट्यानो गाड्या थकल्यात, जरा उंचावरचा भाग आहे ना पोट्यानो, त्याच्यामुळं आहे ना असं गाड्या थकतात आणि मालाच्या गाड्या असतात. मित्रांनो हा रस्ता आहे ना, नाही विसरलो पोट्यानो, हा रस्ता आहे ना थोडासा खचला आहे. जबरदस्त माल असणार याच्यात. मित्रांनो इथं समोर थांबतो, समोर थांबून आहे ना आपली व्हिडिओ क्लिप कशी कॅप्चर झाली ना ते पहिलं बघतो, नाहीतर एवढं करायचं मेहनत आणि ती मेहनत वाया जायची पोट्यानो आपली. तर पोट्यानो तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि या व्हिडिओच्या खाली कमेंट्स करा. ओके, तर पोट्या हो, हा आहे खेडचा घाट आणि मला फक्त तुम्हाला मी चार्जिंग पोट्यांनो याच्यासाठीच ठेवली होती का तुम्हाला खेडचा घाट दाखवायचा आहे. ओके, म्हणून तर मित्रांनो मी चार्जिंग लावून लावून ठेवली, म्हणजे लावून लावून म्हणजे कसं पुरून पुरून वापरली. बिबटा प्रवण क्षेत्र, त्या घाटामध्ये बिबटे असतात, त्यामुळे जरा जपून गाडी चालवायची, जपून ड्राईव्ह करायची. पण मित्रांनो मला एक गोष्ट खरी सांगा, कसा वाटतोय हा परिसर आहे की नाही मित्रांनो निसर्गरम्य? मित्रांनो या ठिकाणी यायला आहे ना पुण्यापासून अगदी थोड्याच अंतरावर आहे, जास्त वेळ लागत नाही. खेडमध्ये यायचं आहे, खेडमधून हे खेडचा घाट आहे, राजगुरुनगरचा पण घाट असं म्हणतात त्याला. वातावरण कसं आहे त्या घाटामध्ये ना गाड्यांची वर्दळ सुद्धा जास्त असते. मित्रांनो इकडं वरती एक डोंगर आहे, त्या डोंगरावरती आहे ना पर्यटक जातात, फोटो काढतात, आपले एन्जॉय करतात. अगोदर मित्रांनो हा घाट आहे ना त्या साईडने होता, हा डोंगर आहे ना त्या डोंगराच्या त्या साईडने हा घाट होता. आता मित्रांनो इकडून बनवलाय, पूर्ण हायवे झाल्यामुळे ना या साईडने बनवला.
कसं आहे बोट्यांनो, या घाटाची मजा कुछ और आहे. त्यामुळे तर मित्रांनो आपल्या कॅमेऱ्याची चार्जिंग ठेवली होती. थोडी का होईना म्हटला असायलाच पाहिजे. आपल्याला या घाटाची घाट दाखवायचं आहे. भले आपली रायडिंग इथपर्यंतच असू द्या, भले आपल्या रायडिंगचा व्हिडिओ इथपर्यंतच असू द्या, परंतु मित्रांनो मला तुम्हाला आहे ना इथपर्यंत का होईना दाखवायचं होतं. तर मित्रांनो आपला मोटर राईडचा व्हिडिओ आपला इथपर्यंतच असू शकतो, कारण मित्रांनो आपल्या कॅमेऱ्याला चार्जिंग नसल्यामुळे आपण आपला व्हिडिओ इथंच एंड करूया. आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. ओके, चला मग.